काँग्रेसनी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्यावर थोडे आरोप करणं चालू केलं होतं की 2 PSI फौजदार केंद्र सरकारनी राजीव गांधींवर पाळत ठेवायला नेमलेत आणि ते राजीव गांधींच्या बंगल्यावरही बाहेर असतात. मला लक्षात आहे की आपल्या भाषणाचं ते शेवटचं वाक्य बोलले की इथून मी बाहेर पडून राष्ट्रपतींना माझं मंत्रिमंडळ शिफारस करणार आहे की संसद बरखास्त करून नव्या निवडणुका घ्या. रामराव आदिक, विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे आणि स्वरूप सिंग नाईक हे धुळे जिल्ह्यातले. या चौघांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड केलं. अण्णा हजारेंचा सुद्धा Maharashtra च्या क्षितिजावर एक सार्वजनिक क्षेत्रातला भ्रष्टाचार विरोधी योद्धा म्हणूनही उदय याच सुमाराला आता चालू होत होता. मला त्या ठेलेवाल्याने सांगितलं की दर महिन्याला मला 18 जणांना कॅशची पाकिटं द्यावी लागतात. 1990-91 ही वर्ष सगळं जग, भारत, Maharashtra यासाठी प्रचंड घडामोडींनी भरलेली. 1989ची लोकसभा निवडणूक राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली त्यावेळची काँग्रेस हारलं. उत्तम बंडू तुपेंचं आत्मचरित्र तर मी वाचलेलंच होतं. पुराभिलेख विभागात ते होते फक्त एक शिपाई. मी फाईलवर, ॲक्च्युअली फाईलवर लिहिलं की उत्तम बंडू तुपे मराठीतले एक उत्तम लेखक आहेत, तसेच ते असायला पाहिजेत. त्यांच्या लेखनाची गुणवत्ता ढासळली तर मात्र त्यांच्यावर कारवाई करू. पुलंच्या बाजूचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारा एक गट सुनीताबाईंवर नाराज होता की तुम्ही आमच्या दैवताबद्दल असं कसं लिहिलंय. ते वर्ष शरद पवार यांचे वय 50 पूर्ण होत होते, अर्धशतक. Maharashtra चा एक नेता या नात्याने त्यांचे ते वाढदिवस साजरे होत होते. शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर केलेला Maharashtra गौरव 1 लाखाचा. दुर्गाबाई कडाडल्या की मी नाकारते, त्यांनी तो पुरस्कारच नाकारला. वर म्हटल्या की तुम्ही काय बुद्धिमंतांना काय विकत घेताय का? मला मुख्य सचिव वेळोवेळी काही विशेष कामांसाठी दिल्लीला सुद्धा पाठवत असत. माझा त्यानिमित्ताने तसं दिल्लीचा कारभार, दिल्लीची सरकारी यंत्रणा आणि सगळं देश कसा चालतो असंही त्यावेळेला जवळून पाहायला मिळालं. भारतामधला केरळमधला अर्नाकुलम जिल्हा पहिला जाहीर झाला होता देशातला पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा, आणि त्याचं नेतृत्व होतं त्यावेळचे कलेक्टर MS Rajan यांच्याकडे. आणि केरळच्या सार्वजनिक जीवनातली एक फार महत्त्वाची संस्था केरळ शास्त्र साहित्य परिषद, ती आणि जिल्हा प्रशासन यांनी मिळून तो अर्नाकुलम जिल्हा साक्षर करण्याचं काम करून दाखवलं होतं. आणि आधी जेव्हा राजीव गांधीच पंतप्रधान होते तेव्हा केंद्र सरकारमध्ये त्यांनी 5 मिशन की ही अशी फोकस यावर विशेष काम करायचं, त्यातले एक अर्थात नॅशनल लिटरसी मिशन LLM, राष्ट्रीय साक्षरता मिशन, की सगळा भारत देश 100% साक्षर करायचा आणि अर्थातच प्राथमिक शिक्षणाची पण गुणवत्ता वाढवायची. तर मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी म्हणून काम करताना तर मी मनात ठेवलंच होतं की आपल्याला मिळणारी पहिली संधी आणि जो कोणता जिल्हा मिळेल तो आपल्यालाही साक्षर करायचा आहे. हे कुठेतरी सुकथनकर सरांच्याही लक्षात होतं, म्हणून मला ते वेळोवेळी केंद्रामध्ये काही कामांना पाठवत असत Maharashtra चे विषय घेऊन. मला लक्षात आहे की मार्च 1991 मधल्या अशा एका राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या मीटिंगला त्यांनी मला दिल्लीत पाठवलं होतं. आता ज्याचं सुदैवाने नाव कर्तव्यपथ ठेवण्यात आलंय, म्हणजे राजपथ राष्ट्रपती भवनच्या समोर उजव्या डाव्या हाताला नॉर्थ आणि साऊथ ब्लॉक येतात आणि तो बरोबर India गेट आता ज्याच्या मध्यभागी सुभाषबाबूंची स्थापना करण्यात आली आहे त्या वर्तुळातून असे बरोबर समोर तर येतं नॅशनल स्टेडियम. त्याच्या कॉन्फरन्स रूममध्ये ही NLMच्या कार्यकारी मंडळाची एक्झिक्युटिव्ह कमिटीची सभा, आणि मला सुकथनकर सरांनी ती संधी दिली की Maharashtra च्या वतीने त्याला उपस्थित राहा, सगळं काम समजावून घे, साक्षरतेवर Maharashtra मध्ये काय काम चाललंय तेही तिथे मांड. तर मला मार्च 91 मधला असा दिवस लक्षात आहे की दिल्लीतलं माझं ते साक्षरता मिशनची कार्यकारी मंडळाची बैठक संपली आणि हाताशी थोडा वेळ होता. त्यावेळी पंतप्रधान होते चंद्रशेखर, ते जनता दलातनं फुटून बाहेर पडले होते. राजीव गांधींच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसनी बाहेरून पाठिंबा देऊन 40 खासदारांचा पाठिंबा असलेल्या चंद्रशेखर यांना पंतप्रधान पदावर बसवलं होतं. सगळी राजकीय गणित आहे की आपल्या सोयीच्या राजकीय वेळी हेही सरकार पाडू आणि निवडणुकांना सामोरं जाऊ. त्या दृष्टीने तसं काँग्रेसनी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्यावर थोडे आरोप करणं चालू केलं होतं की 2 PSI फौजदार केंद्र सरकारनी राजीव गांधींवर पाळत ठेवायला नेमलेत आणि ते राजीव गांधींच्या बंगल्यावरही बाहेर असतात. हे सर्व राजकीय असतात मुद्दे. खरा थोडा त्याचा अर्थ आहे की हे सरकार अस्थिर करून पाडण्याच्या तयाऱ्या चालू आहेत. त्या सुमाराला आता मग लोकसभेमध्ये अविश्वास प्रस्ताव आणता येईल का हे पण चालू होतं. हे मी ज्या दिवशी दिल्लीत होतो मार्च 91, हे सर्व माझ्या लक्षात असल्यामुळे की राष्ट्रीय साक्षरता मिशनची मीटिंग संपल्यावर वेळ होता आणि IAS अधिकाऱ्याला येतं जाता, त्यामुळे मी लोकसभेत जाऊन बसलो. आणि मला आता जे संविधान भवन म्हणजे आपली जुनी लोकसभा आता नवी झाली, पण त्याच्या प्रेक्षकांच्या गॅलरीत बसून मला पंतप्रधान चंद्रशेखर यांचं एक अप्रतिम भाषण, त्यांचं सरकार, त्यांनी केलेलं कामकाज, केलेली नीती, ते अर्थात मी Maharashtra तून तेही मी जवळनं पाहत होतो. Maharashtra च्या फायली हाताळताना राज्याचे केंद्राशी जे संबंध असतात ते तिकडे फाईलवर मला पाहायला, वाचायला, अभ्यासाला मिळत होते. आणि मला जाणवत होतं की स्वतः व्यक्तिशः विचाराने चंद्रशेखर जरी समाजवादी असले तरी समाजवादी आर्थिक धोरणं काम करत नाहीयेत. देशाची अर्थव्यवस्था आणि सकल राष्ट्रीय उत्पन्न GDPचा विकासाचा दर नीट राहत नाहीये आणि आता डंकेल करारावर स्वाक्षरी करून भारताने नव्या रस्त्यावर जाणं आवश्यक आहे, हे चंद्रशेखर यांनी लक्षात घेऊन ते पंतप्रधान असताना डंकेल करारावर सही झाली होती. म्हणजे खरं म्हणजे समाजवादी आर्थिक धोरणं बदलण्याचा पहिला प्रारंभ. माझी भावना आहे की पंतप्रधान चंद्रशेखर यांना नीट माहिती होतं की तसे आपण पंतप्रधान आउटघटक्याचे आहोत आणि राजकीय गणितं पाहता व कधी पुन्हा असं काही बहुमत मिळून आपण पंतप्रधान होऊ असं नाही, पण जवळनं पाहताना माझी भावना आहे की म्हणून त्यांनी त्यांचा काळ लोकप्रियतेची काळजी न करता पण जे देशाच्या हिताचे योग्य निर्णय ते त्यांनी त्या काळामध्ये घेतले असं मी जवळनं पाहिलेलं आहे. त्या मार्च 1991 मध्ये लोकसभेच्या प्रेक्षक गॅलरीत सरकारी अधिकाऱ्यांची असते तिथे बसून मी लोकसभेचं कामकाज पाहिलं तर पंतप्रधान या नात्याने ते काही बोलायला उभे होते. मला लक्षात आहे की आपल्या भाषणाचं ते शेवटचं वाक्य बोलले की इथून मी बाहेर पडून राष्ट्रपतींना माझं मंत्रिमंडळ शिफारस करणार आहे की संसद बरखास्त करून नव्या निवडणुका घ्या, असं ते म्हटले आणि बाहेर पडले. एक प्रकारे हा एक राजकीय मास्टर स्ट्रोक होता, तो तिथे मला साक्षीभावाने पाहायला मिळाला की आपलं सरकार पाडण्याच्या योजना तर चालूच आहेत, पण अजून लोकसभेच्या पटलावर आपल्या पाठीशी बहुमत आहे. त्यामुळे घटनात्मक व्यवस्थेनुसार आपलं मंत्रिमंडळ राष्ट्रपतींना जी शिफारस करेल ते ऐकावंच लागणार आहे. हे लक्षात घेऊन चंद्रशेखर यांनी अजून प्रत्यक्ष अविश्वास ठराव नाही, त्यामुळे संमत होण्याचाही प्रश्न नाही. म्हणजे जोपर्यंत लोकसभेमध्ये चंद्रशेखर यांच्या मंत्रिमंडळाकडे बहुमत आहे असं चित्र असतानाच त्यांनी बाहेर पडून राष्ट्रपतींना की आता लोकसभा विसर्जित करा. घटनात्मक तरतुदीनुसार बहुमतातल्या सरकारच्या मंत्रिमंडळाची शिफारस भारताच्या राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. त्यामुळे मुदतपूर्व निवडणुका आणि कदाचित ती वेळ राजकीयदृष्ट्या पक्ष म्हणून काँग्रेस आणि त्याचा नेता राजीव गांधींच्या सोयीची असेल नसेल, पण तसा तो पंतप्रधान चंद्रशेखर यांनी दिलेला मास्टर स्ट्रोक मला जवळनं पाहायला आणि समजावून घ्यायलाही मिळाला. तसं पवार साहेबांचं सुद्धा जे जगण्याचं अर्धशतक आणि ते साजरं होणे, पण एक राजकीय तसं विचित्रपणा असतो. हे पॉलिटिक्स मेक्स स्ट्रेंज बेडफेलोज हे जे वाक्य बोललं जातं ना, त्यातलाच प्रकार तो. म्हणजे बरोबर त्याच्या आसपास त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या 4 मंत्र्यांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड केलं. रामराव आदिक, विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे आणि स्वरूप सिंग नाईक हे धुळे जिल्ह्यातले. या चौघांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड केलं. तिकडे तो जो मंत्रालयाचा सगळा पत्रकार संघ, त्यांच्याशी माझं रोजची उठबैस आणि चांगल्या उत्तम ओळखी, त्यामुळे पत्रकारितेच्या जगतात सुद्धा या सगळ्यावर काय बोललं जातंय, अन्वयार्थ काय आणि त्याचा प्रशासकीय व्यवस्था चालवताना कुठे काय कसा संबंध येतो याचा मला अभ्यास करावाच लागत होता. ते एक अतिशय ठामपणे म्हटलं जात होतं की शरद पवारांच्या नेतृत्वाला पायबंद घालायला, वचक बसवायला, त्यांना कमी लेखायला, त्यांना फार मोठे होऊन की उद्या आता हे केंद्रातले सुद्धा आणि भविष्यकाळातले कदाचित पंतप्रधान असं त्यांचं राजकीय स्थान होऊ नये म्हणून तिकडे राज्याच्या पातळीलाच त्यांच्या नेतृत्वाला आव्हान द्या, यामागे काँग्रेस हायकमांडच होती अशी एक एकदम बळकट स्ट्रॉंग अशी चर्चा चालू होती. तर शरद पवारांनी मग मंत्रिमंडळाची पुनर्रचना केली, त्यात हे बंड करणारे मंत्री आपल्या मंत्रिमंडळातनं वगळले. त्यावेळेला मला एक विलक्षण अर्थपूर्ण प्रसंग अनुभवायला मिळाला की राजकीय खळबळ चालू होती त्या काळात. माझं माझं काम आहे, आपल्या कामाच्या वेळी 10 म्हणजे 9:55 मंत्रालयाची मुख्य इमारत, त्यातल्या 5व्या मजल्यावर माझं कार्यालय होतं. तर मी माझ्या माझ्या वेळी जाण्यासाठी म्हणून तळमजल्यावर लिफ्ट आहे, आतमध्ये शिरलो. ती बंद होणार तेवढ्यात एक पळत पळत आलेला माणूस त्यांनी असा लिफ्टच्या दारात मध्ये पाय घातला. ते दार पुन्हा उघडलं गेलं, तो आतमध्ये आला आणि दार बंद होऊन लिफ्ट निघाली. तशी हा माणूस त्या लिफ्टमनला घाम पुसत विचारतोय की माझी शिक्षण मंत्री विलासराव देशमुख साहेबांबरोबर मीटिंग आहे, तर शिक्षण मंत्र्यांचं कार्यालय 4थ्या मजल्यावरच आहे ना? पहिल्यांदा हा हा जो लिफ्टचा माणूस होता तो म्हणाला हो. पहिल्या मजल्यावरती लिफ्ट थांबली, काही माणसं उतरली, काही चढली. हा माणूस काळजीने थोडा पुन्हा विचारतोय की विलासराव देशमुख साहेबांचं ऑफिस चौथ्याच मजल्यावर आहे ना? तर हा मंत्रालयातल्या लिफ्ट चालवणारा चालक, सरकारी भाषेत बोलायचं तर त्याला वर्ग 4 म्हणतात, त्याच्या तोंडात आधी तंबाखू होती. तर त्यांनी ह्या माणसाने जेव्हा पुन्हा एकदा विचारलं की विलासराव देशमुख साहेबांचं ऑफिस चौथ्यात, त्यांनी अशी तोंडातली तंबाखू काढली, कोपऱ्यात टाकली आणि त्या माणसाला म्हणाला की तुम्हाला शिक्षण मंत्र्याकडे जायचं आहे का विलासराव देशमुख साहेबांकडे जायचं आहे? तर तो गडबडला तो माणूस आणि जरा गडबडून विचारलं, का हो, विलासराव देशमुख साहेबच शिक्षण मंत्री आहेत ना? तर तो लिफ्टमन म्हणाला, मगाशी माझी लिफ्ट खाली येताना होते शिक्षण मंत्री, पण आता वर जाताना असतीलच याची काही खात्री नाहीये. त्याच्यापर्यंत सगळे राजकीय ट्रेंड. आणि म्हणलं तर की सत्तेची सरकारी ती विविध पदं ही सगळी मिळून आऊटघटक्याचीच असतात, हे त्या तथाकथित वर्ग 4च्या कर्मचाऱ्यालाही कळत असतं. अण्णा हजारेंचा सुद्धा Maharashtra च्या क्षितिजावर एक सार्वजनिक क्षेत्रातला भ्रष्टाचार विरोधी योद्धा म्हणूनही उदय ह्याच सुमाराला आता चालू होत होता. माझे अण्णांशी संबंध, अर्थात अण्णा लष्करातून निवृत्त होऊन नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्याच्या राळेगण सिद्धी गावामध्ये पुन्हा आले आणि प्रेरणा मुळात विवेकानंदांपासूनच घेऊन, पण त्यांनी ग्रामीण विकासाला स्वतःला वाहून घेतलं आणि त्याचं पहिलं काम दारूबंदीची चळवळ गावात, की ती दारू माणसांचं वाटोळं करते, म्हणजे हे 1977-78 ते माझे IASच्या पूर्वीचे कार्यकर्ता म्हणूनची वर्ष आहेत. पण माझा अण्णांशी आणि ते राळेगणमध्ये जे ग्रामीण विकासाचं काम करू म्हणतायत त्याच्याशी माझा तेव्हापासून संबंध होता, ऋणानुबंध होता. पण 1989-90 मध्ये अण्णांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणं चालू केलं. ते तसं गावामध्ये विकासाची कामं करताना पावला पावलाला त्यांना भ्रष्टाचाराचा सामना करावाच लागत होता. राळेगणमध्ये अण्णांनी पुस्तकी शिक्षणात मागे पडलेले, पण म्हणून ती मुलं मुली काही कमी बुद्धीची नाहीत, अशांसाठी म्हणजे नापासांची शाळा, अण्णांनी अशांची शाळा त्यांच्यासाठी वसतिगृह राळेगणमध्ये काढलं होतं. पण त्याला जिल्हा परिषदेकडनं मान्यता मिळवता मिळवता अण्णांच्या तोंडाला त्याही वेळी फेस आला होता, अडवत होते. मग शेवटी एका दिवशी अण्णा जिल्हा परिषदेच्या दारात जाऊनच बसले आणि म्हणले, ते मला त्या वसतिगृह आणि ही जी वेगळी शाळा मला काढली त्याला मान्यता मिळाल्याशिवाय इथनं उठतच नाही.
त्या संकल्पनेतनं मग तसं सत्याग्रह आणि मग भ्रष्टाचाराविरुद्ध सार्वजनिक जीवनात आवाज उठवून हे उपोषण हे शस्त्र गांधीजींनी शिकवलेलं. आणि मला वाटतं की भारतीय आध्यात्मिक परंपरेत सुद्धा उपोषण या संकल्पनेला एक पवित्र स्थान आहे. यातून अण्णांच्या कल्पनेचाही हा जन्म झाला. तर आता त्या सुमाराला होता पाटबंधारे खात्यात काही पंप खरेदीचा एक व्यवहार होता आणि त्याची बातमी फुटली होती की त्यामध्ये काही कोट्यवधींचा भ्रष्टाचार झालाय आणि सरकारी अधिकाऱ्यांपासून ते धागेदोरे त्याचे मंत्र्यांपर्यंत पोहोचत असल्याचं बोललं जात होतं. त्याविरुद्ध अण्णांनी आळंदीला उपोषण चालू केलं. तर Maharashtra प्रशासनाला माझे अण्णांशी ऋणानुबंध माहिती होते, त्यामुळे खूप वरिष्ठ पातळीवरनं एकेवेळी माझ्याशी करण्यात आली चर्चा की थोडे जाऊन अण्णांना जरा सांगता का की जरा हे तुमचं उपोषण मागे घेता का. तर मी त्यावेळेला Maharashtra च्या प्रशासनापाशी आणि जे कोणी म्हणणारे वरिष्ठ राजकीय क्षेत्रातले होते त्यांच्यापाशी मी सौम्यपणे हसूनच पण मी भूमिका घेतली होती की सांगायचंच झालं तर मी शासनाला सांगेन की भ्रष्टाचाराला पायबंद घाला, आहे भ्रष्टाचार आणि तो दूर करायला सक्रिय पावलं. मी काय अण्णांना जाऊन तुम्ही हे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन मागे घ्या नाही, मी शासन प्रशासनापाशी त्यावेळी अधिकारी आणि मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी या पदावरून मी भूमिका घेतली होती की अण्णांचं आंदोलन बरोबर मुद्द्यावर आहे, त्यांना मागे घ्यायला सांगायला नको आणि त्यांनी घ्यायचं असेल तर ते जे मुद्दे सांगतायत त्या सर्वांचा तुम्ही विचार करा. मला अतिशय दुःखाने आयुष्यभर लक्षात राहील असा एक तीव्र अनुभव असा काळजावर चरा उमटवून गेलाय. तिकडे मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी या पदावर कामकाज करत असल्यामुळे अर्थातच मला चर्चगेटला, तिकडे चर्चगेटच्या स्टेशनला लागून जी बी रोड बी म्हणून तिकडे एक छान 10 मजली वास्तू आहे शासनाची, तिथल्या एकदम 10व्या मजल्यावरच फ्लॅट मिळाला होता. माझ्या काही वैयक्तिक घरगुती कारणांमुळे आमच्या सौ आणि माझा पहिला मुलगा हे बेस Pune तच असायचा. तर आता तिकडे मग अनेकदा वेळच्या वेळी मी मंत्रालयात जायचो आणि काही असेल तर तिथलं कॅन्टीन किंवा खाणं पिणं, आणि कामाच्या वेळेला वरची मर्यादा नव्हती मुख्य सचिवांबरोबर काम करत असल्यामुळे. त्यामुळे ते ते संपवून अनेक वेळा मला घरी पोचायला उशीर व्हायचा आणि मला काही स्वयंपाक करता येत नाही बघ. पण तिथे चर्चगेटच्या दारामध्ये खुलं दुनियेमधल्या सर्वात उत्तम चविष्ट अन्नाचं मल्टी कुसिन ओपन एअर रेस्टॉरंटच असतं. म्हणजे तिथे असतात गाड्या, पण आता भेळीपासून ते कुठे सामोसा, कुठे अंडा भुर्जी, कुठे अशी गाडीवर तयार केलेलं चायनीज, तर अशा अलटून अशा गाड्या सँडविचेस करून मिळायचे उत्तम. मला तेव्हापासून आजपर्यंत मुंबईचे सँडविचेस आवडतात.
पण मग त्यामुळे मी अनेकदा उशिरा आलो घरी तर थोडं वर जाऊन आवरून माझा माझा एक संध्याकाळचा व्यायाम असेल तो करून पुन्हा मी जिना उतरून त्या चर्चगेटच्या समोरच्या हातगाड्यांच्या वरचं चविष्ट अन्न खायला जायचो. ते अर्थात असे अर्धी चड्डी, अंगावर एक टी शर्ट, पायामध्ये स्लीपर्स, म्हणजे की तोरा किंवा हा कोणतरी बुवा IAS अधिकारी आणि तो सुद्धा राज्याच्या मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी वगैरे प्रकार नाही, जायचो ते हे असा. त्यामुळे सहज त्या गाडीवाल्याशी माझ्या गप्पासुद्धा व्हायच्या. तर त्यातनं सुद्धा मी अनमोल असं इकॉनॉमिक्ससुद्धा शिकून घेतलंय की चर्चगेट रेल्वे स्टेशनच्या कोपऱ्यावर अतिशय चविष्ट भेळ तयार करणारा एक ठेलेवाला एवढासा, पण त्याचा वार्षिक व्यवहार काही लाखांचा आहे. म्हणजे त्याला स्मॉल स्केल इंडस्ट्रियलिस्ट या संवर्गामध्ये ठेवता येईल एवढा आहे आणि त्यातून तो किती मार्जिन मिळवतो. आणि तशा त्याच्याशी गप्पा मारताना कदाचित असं म्हणून की त्याला मी कोण आहे माहिती नसल्यामुळे, पण तो माणसाचा माणसाशी संवाद यामध्ये मोकळेपणाने बोलताना मला म्हणला की हे जे मी एकूण कमावतो त्यातनं खर्च वजा जावा लागतो. मला त्या ठेलेवाल्याने सांगितलं की दर महिन्याला मला 18 जणांना कॅशची पाकिटं द्यावी लागतात. त्यांनी सांगितलं त्यातले 17 अधिकृत सरकारी अधिकारी आहेत, कर्मचारी, म्हणजे ते सरकार असेल, मुंबई महापालिका असेल, ती ती एरिया, अन्न आणि औषधी, अन्न निर्माण, काय तरातरांचे ठीक ठीक. तर पण तो सांगत होता मोकळेपणाने की त्यांना त्यांची त्यांची महिन्याची पाकिटं आणि नाही तर मग माझ्या या धंद्यावर काहीतरी अडचण येऊ शकते, नोटीस येऊ शकते. तरी एवढं बोलून तो मला म्हणला की ही एक वेळ 17 माझ्याकडनं थोडा उशीर झाला तरी फार बिघडेल असं नाही, पण 18वं अंडरवर्ल्डच्या संबंधित माणसांना पाकिट जावं लागतं. ते जर वेळच्या वेळी गेलं नाही तर तिथपासूनच्या 24 तासात तो मला म्हणाला की बहुधा माझा ठेला येऊन सगळा उद्ध्वस्तच करून जातील गुंड अंडरवर्ल्डचे. माझ्या काळजावर तो उमटलेला चरा अजूनपर्यंत विसरलेलो नाही मी. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.